निवडणुकीच्या धामधुमीत राजकीय नेत्यांचं शक्ती प्रदर्शन सुरू आहे. आपली ताकद दाखवण्याच्या उद्देशानं शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत अर्ज दाखल केले जात आहेत. निवडणुकीच्या निमित्तानं या राजकीय नेत्यांची संपत्ती जाणून घेण्याचीही सामान्यांमध्ये मोठी उत्सुकता असते. राजकीय नेत्यांच्या स्थावर आणि जंगम मालमत्तेबाबत प्रतिज्ञापत्रात माहिती नमूद करण्यात येते. हे राजकीय नेते आपले पैसे कुठे आणि कसे गुंतवतात याबद्दल या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम मध्ये आपलं स्वागत आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी, शशी थरूर, भाजप नेते नितीन गडकरी, राजीव चंद्रशेखर असे दिग्गज नेते यंदा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या नेत्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्यानुसार राहुल गांधी यांच्याकडे वीस कोटी रुपये, नितीन गडकरी यांच्याकडे सहा कोटी रुपये तर राजीव चंद्रशेखर यांच्याकडे तेवीस कोटींची मालमत्ता आहे. केरळच्या वायनाडमधून राहुल गांधी निवडणूक मैदानात उतरलेत. राहुल गांधी यांनी लहान कंपन्यांमधील गुंतवणुकीसह म्युच्युअल फंडात पैसे गुंतवलेत. तर केरळच्या तिरुवनंतपुरममधून निवडणूक रिंगणात उतरलेले केंद्रीय मंत्री राजीव चंद्रशेखर यांनी मिड कॅप फंड्समध्ये पैसे गुंतवलेत. नितीन गडकरी यांनी कंपन्यांच्या शेअर्सपेक्षा पूर्ती पॉवर अँड शुगर कंपनीत पैसे गुंतवल्याचं दिसून आलंय. भाजपचे उत्तर प्रदेशच्या मेरठमधून निवडणूक लढवणारे अरुण गोविल, ज्यांना रामायण मालिकेमुळे रामाची वेगळी ओळख मिळाली, त्या अरुण गोविल यांनी शेअर बाजारात एक कोटींहून अधिक पैसे गुंतवलेत. तर म्युच्युअल फंडात सोळा लाखांहून अधिक पैशांची गुंतवणूक त्यांनी केली आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून एक नजर टाकूयात या राजकीय नेत्यांनी कसा, किती आणि कुठे पैसे गुंतवलेत. भाजपचे रोडकरी म्हणून प्रसिद्ध नेते नितीन गडकरी यांच्याकडे स्थावर आणि जंगम मालमत्ता ही सहा कोटी तीस लाख रुपये इतकी आहे. त्यांनी पूर्ती पॉवर अँड शुगर या कंपनीत एकतीस लाख रुपयांची गुंतवणूक केली आहे. तर सहकारी संस्था आणि इतर ठिकाणी प्रत्येकी दोन लाख रुपयांची गुंतवणूक केली आहे. काँग्रेसचे युवा नेते राहुल गांधी यांनी एकूण सव्वीस लाख पंचवीस हजार रुपयांची बँकेत ठेव आहे. त्यांच्याकडे यंग इंडियन कंपनीचे एक कोटी नव्वद लाख रुपये तर इतर छोट्या कंपन्यांचे चार कोटी तेहतीस लाख रुपये किमतीचे शेअर्स आहेत. राहुल यांनी तीन कोटी एक्याऐंशी लाख रुपयांची गुंतवणूक ही म्युच्युअल फंड्समध्ये केली आहे. सॉव्हरेन गोल्डचे पंधरा लाख एकवीस हजारांचे बॉन्ड खरेदी केलेत. सरकारी बचत योजनेत एकसष्ट लाख बावन्न हजारांची गुंतवणूक केली आहे. चार लाख वीस हजार रुपयांचं सोनं खरेदी केले तर नऊ कोटी चार हजारांचे व्यावसायिक गाळे आहेत. राजीव चंद्रशेखर यांच्याकडे दहा कोटी अडतीस लाख रुपयांच्या बँकेत ठेवी आहेत. तीन कोटी पंचवीस लाखांची सोने खरेदी केली आहे, जी त्यांच्या पत्नीच्या नावे ठेवली आहे. सोबतच पाच कोटी बत्तीस लाख रुपयांचे शेअर्स आणि म्युच्युअल फंडात गुंतवणूक केली आहे, ती देखील पत्नीच्या नावे असल्याचं प्रतिज्ञापत्रात नमूद आहे. राजीव यांनी खरेदी केलेल्या टिस्को कंपनीच्या शेअर्सची किंमत आता दोन लाख रुपये इतकी आहे. यासोबतच त्यांनी हुडको आणि इंडियन रेल्वे फायनान्स कॉर्पोरेशनच्या शेअर्समध्येही पंचेचाळीस कोटींची गुंतवणूक केली आहे. शशी थरूर यांच्याकडे एकोणपन्नास कोटी तीन लाख रुपयांची गुंतवणूक आणि ठेवी आहेत. त्यात नऊ कोटी सत्तावीस लाख रुपयांच्या मुदत ठेवी आहेत. तर म्युच्युअल फंडात त्यांनी एक कोटी चव्वेचाळीस लाखांची गुंतवणूक केली आहे. सरकारी रोखे अडुसष्ट लाख रुपये तर बत्तीस लाख रुपयांचे सोने खरेदी केले. थरूर यांची परदेशात चौदा कोटी पंच्याऐंशी लाखांची गुंतवणूक आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.